नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत आपण अनेक प्रकारचे ऑब्जेक्ट्स ड्रॉ केले. आज आपल्याला त्या ऑब्जेक्ट्सना वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट्स देऊन बघायचं आहे. तर ते इफेक्ट्स कोणकोणते आहेत ते आपण बघूया. सुरुवातीला इफेक्ट्स देत असताना अगोदर त्या इफेक्टची संकल्पना समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्याचा वापर करून नवीन नवीन डिझाईन्स बनवू शकता. तर ते इफेक्ट्स काय आहेत आणि कोणते आहेत ते बघूया. तर आपण पहिला इफेक्ट बघूया, ब्लेंड. त्यासाठी मी एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतो, त्याच्यामध्ये कलर फिल करूया. आणखीन एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतो आणि त्याच्यामध्ये दुसरा कलर भरूया. मी ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. टूलबॉक्समध्ये इथं ब्लेंड टूल आहे, ब्लेंड टूल मी सिलेक्ट करतो. ऑब्जेक्टवर येतो, क्लिक करून माऊसचं बटन दाबून धरतो आणि दुसऱ्या ऑब्जेक्टवर येतो आणि माऊसचं बटन सोडतो. तर हा ब्लेंड इफेक्ट झाला. मी पिक टूल घेतो आणि बाजूला क्लिक करतो. आता ब्लेंडमध्ये काय झालं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये एका ऑब्जेक्टचा कलर आणि शेप दुसऱ्या ऑब्जेक्टच्या कलर आणि शेपमध्ये कन्वर्ट झाला आणि त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्ट्स तयार झाले, ते क्रमशः बदलत गेले, त्यामधील कलर्स आणि त्यांचा शेप. मी बाजूला क्लिक करतो, पुन्हा ह्या ब्लेंड ऑब्जेक्टवर क्लिक करतो आणि इथं प्रॉपर्टी बारमध्ये बघा तुम्हाला ब्लेंड ऑब्जेक्ट्स वीस स्टेप्स आहेत. तर याच्यामध्ये पहिला ऑब्जेक्ट आणि हा दुसरा ऑब्जेक्ट, आपण दोन ऑब्जेक्ट ड्रॉ केले होते, त्या दोन ऑब्जेक्टच्या मध्ये वीस स्टेप्स झाल्या. हे ब्लेंडचं वैशिष्ट्य. स्टेटस बारमध्ये बघा, blend group on layer one हा ब्लेंड ग्रुप आहे. यामध्ये आपण दोन मुख्य ऑब्जेक्ट आहेत जे सुरुवातीला आणि नंतर त्याचा साईज बदलू शकतो.
आणि त्याप्रमाणे पहिला किंवा दुसरा त्याचा पण आपण साईज बदलू शकतो, कलरसुद्धा बदलू शकतो. मी आता येलोच्या ऐवजी इथं साईन घेतला तर तो साईन होईल आणि या ठिकाणी मी समजा बदलला, मॅजेंटा घेतला. आपण कलर्समध्ये शिकलो की साईन आणि मॅजेंटा कलर्स मिक्स केल्यानंतर ज्या शेड्स बनतात रंगचक्राच्या नियमानुसार, त्या दोनच्या मध्ये जे वीस ऑब्जेक्टचा ब्लेंड ऑब्जेक्ट झाला तर त्यामध्ये ते कलर्स विभागले गेले आणि एक असा इफेक्ट तयार झाला. मी ब्लेंड ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. यामध्ये वीस स्टेप्स आहेत. मला जर त्या जास्त पाहिजे असतील तर मी इथं डिफाईन करू शकतो. प्रॉपर्टी बारमध्ये वीसच्या ऐवजी मी जर पन्नास केल्या आणि एंटर केलं तर तुम्हाला त्या दोन ऑब्जेक्टच्या मध्ये पन्नास स्टेप्स होतील. डिझाईनच्या गरजेनुसार आणि डिझाईनमध्ये तुम्हाला जसा इफेक्ट हवा आहे त्यानुसार ह्या स्टेप्स तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता हा ब्लेंड ऑब्जेक्ट मी थोडा लहान करतो, इथं खाली आणतो आणि दुसरा एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतो. त्यामध्ये येलो कलर भरूया. आता मी या पहिल्या ब्लेंड ऑब्जेक्टच्या मॅजेंटा ऑब्जेक्टपासून ह्या येलो ऑब्जेक्टपर्यंत एक ब्लेंड ऑब्जेक्ट तयार करूया. मी हा मॅजेंटा ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो, टूलबॉक्समध्ये ब्लेंड टूल घेतो आणि मॅजेंटा ऑब्जेक्टपासून येलो ऑब्जेक्टपर्यंत एक ब्लेंड ऑब्जेक्ट तयार करतो. पिक टूल घेतो, बाजूला क्लिक करतो. लक्षात येते का बघा, या ठिकाणी दोन ब्लेंड ग्रुप ऑब्जेक्ट झाले. साईन ऑब्जेक्टपासून मॅजेंटा ऑब्जेक्टपर्यंत आपण पहिला ब्लेंड ग्रुप ऑब्जेक्ट केला, त्यामध्ये आपण पन्नास स्टेप्स दिल्या. मॅजेंटा ऑब्जेक्टपासून येलो ऑब्जेक्टपर्यंत आपण दुसरा ब्लेंड ग्रुप तयार केला, त्याच्यामध्ये डिफॉल्ट वीस स्टेप्स आहेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर ब्लेंड इफेक्ट हा दोन किंवा दोनपेक्षा अधिक ऑब्जेक्ट्सना आपण देऊ शकतो.
ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर स्टेटस बार बघा, Compound object of five elements. आता हे फाईव्ह एलिमेंट्स कोणते? तर सुरुवातीचा ऑब्जेक्ट मॅजेंटा, दुसरा ऑब्जेक्ट आणि येलो तिसरा ऑब्जेक्ट, हे तीन ऑब्जेक्ट आणि पहिल्या ग्रुपमधील ऑब्जेक्ट्स चौथा ऑब्जेक्ट आणि दुसऱ्या ग्रुपमधील ऑब्जेक्ट्स त्यांचा ग्रुप हा पाचवा ऑब्जेक्ट. हा ब्लेंड ऑब्जेक्ट ज्या तीन ऑब्जेक्ट्सपासून बनला त्या तीन ऑब्जेक्ट्सपैकी कोणताही ऑब्जेक्ट तुम्ही स्वतंत्रपणे सिलेक्ट करून तो एडिट करू शकता. समजा मला हा ऑब्जेक्ट याची पोझिशन बदलायची आहे तर तुम्ही त्याची पोझिशन बदलू शकता, त्यानुसार तो ब्लेंड ऑब्जेक्ट बदलतो. मी अंडू करतो. जर तुम्हाला दोन ब्लेंड ग्रुप ऑब्जेक्टपैकी एकच ब्लेंड ग्रुप ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे तर तुम्ही कंट्रोल की प्रेस करून तो ऑब्जेक्ट सिलेक्ट करा. यावेळी तुम्हाला फक्त blend group on layer one हा एकच ब्लेंड ग्रुप ऑब्जेक्ट सिलेक्ट होईल. हा ब्लेंड इफेक्ट काढून टाकून यामधील सर्व ऑब्जेक्ट्स तुम्हाला वेगळे करायचे असतील आणि ते स्वतंत्रपणे एडिट करायचे असतील तर तेही करू शकता. ब्लेंड ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. मेनू बारमध्ये मी अरेंजमध्ये जातो आणि इथं break compound object of five elements apart he command तुम्ही द्या. बाजूला क्लिक करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे पाच ऑब्जेक्ट्स वेगळे झाले. यामध्ये हे बेसिक तीन ऑब्जेक्ट आणि त्यांचे हे दोन ग्रुप. मी अंडू करतो. आता हे दोन ग्रुप तुम्ही पुन्हा अनग्रुप करू शकता. म्हणजे मी हा ग्रुप सिलेक्ट करतो आणि अनग्रुप किंवा अनग्रुप ऑल तुम्ही करू शकता. त्याच पद्धतीनं मी हा ग्रुप सिलेक्ट करतो आणि अनग्रुप करतो, म्हणजे ह्यातला प्रत्येक ऑब्जेक्ट आता वेगळा झाला. तुम्ही तो तुमच्या पद्धतीनं एडिट करू शकता. हा ब्लेंड ग्रुप बघा, ह्या इफेक्टमध्ये येलो आणि रेड ह्यांच्या दरम्यानचे कलर आले. आपण रंगचक्रावर ते बघितले. रंगचक्रावरील ह्या दोन कलरच्या विरुद्ध बाजूचे कलर्स तुम्हाला जर पाहिजे असतील तर त्यासाठी हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करा आणि इथे काउंटर क्लॉकवाईज ब्लेंड इथं क्लिक करा.
म्हणजे रंगचक्रावरील तुम्हाला येलोपासून रेडपर्यंत विरुद्ध बाजूचे कलर्स आले. याचा अभ्यास आपण केला आहे. या ब्लेंड ऑब्जेक्टमध्ये प्रत्येक दोन ऑब्जेक्टमध्ये समान अंतर आहे. जर तुम्हाला हे अंतर कमी जास्त करायचं असेल तर ॲक्सलरेशन आहे इथं, ते तुम्ही कमी किंवा जास्त करून ॲक्सलरेशन कमी किंवा जास्त करून अंतर पहिल्या दोन ऑब्जेक्टमधलं कमी करू शकता किंवा सुरुवातीला अंतर जास्त आणि नंतर वाढ दोन ऑब्जेक्टमधलं अंतर कमी कमी करत तुम्ही जाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला ते सरळ रेषेत पाहिजे असेल तर स्ट्रेट लाईन करा. म्हणजे कधीकधी असे इफेक्ट्स आपल्याला पाहिजे असतात. ब्लेंड ऑब्जेक्टचा अँगल बदलून तुम्ही वेगळा ब्लेंड इफेक्ट करू शकता. मी इथं तीनशे साठ करतो, थ्री सिक्स्टी डिग्री. तर या ठिकाणी तुम्हाला एक वेगळा ब्लेंड इफेक्ट मिळाला. मी थोडं अंडू करतो. याच पद्धतीनं तुम्ही लूप इफेक्टसुद्धा करू शकता. मी इथं नाईंटी डिग्री करतो आणि एंटर करतो आणि इथे लूप ब्लेंडवर क्लिक करतो, म्हणजे तो असा लूप होईल. हा ब्लेंड इफेक्ट मला हवा तसा वक्राकार रेषेमध्ये जर पाहिजे असेल तर त्यासाठी मी एक रेषा ड्रॉ करतो. तर या रेषेवर मला हा ब्लेंड इफेक्ट फिट करायचा आहे. त्यासाठी हा ब्लेंड इफेक्ट हा ब्लेंड ऑब्जेक्ट मी सिलेक्ट केला आणि इथे प्रॉपर्टी बारमध्ये पाथ प्रॉपर्टीज न्यू पाथवर मी क्लिक करतो आणि त्या पाथवर येऊन क्लिक करतो. तर तो ब्लेंड ऑब्जेक्ट त्या पाथवर फिट झाला, पण मला तो पाथच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिजे. त्यासाठी तुम्ही ते मोर ब्लेंड ऑप्शन्समध्ये ब्लेंड अलॉंग फुल पाथवर क्लिक करा, म्हणजे तो ब्लेंड ऑब्जेक्ट त्या पाथप्रमाणे त्या लाईनप्रमाणे तो तिथं फिट होईल. ही लाईन तुम्हाला जर नको असेल तर आउटलाईन नन करा. ब्लेंड इफेक्ट आपण टेक्स्टलाही देऊ शकतो. मी हे टेक्स्ट टाईप केले, यामध्ये मी कलर भरतो येलो, याला आउटलाईन देतो ब्लॅक. या टेक्स्टला मी कलर फिल करतो रेड आणि आउटलाईन कलर करतो ब्लॅक. आता या दोन टेक्स्ट ऑब्जेक्टमध्ये आपण ब्लेंड करूया.
मी ब्लेंड टूल सिलेक्ट करतो आणि या दोन टेक्स्ट ऑब्जेक्टमध्ये ब्लेंड करतो. इथे डिफॉल्ट वीस स्टेप्स आल्या, आपण त्या स्टेप्स वाढवून शंभर करूया. मी एंटर करतो. पिक टूल घेतो, बाजूला क्लिक करतो. तर हा टेक्स्टला शंभर स्टेप्समध्ये ब्लेंड इफेक्ट झाला. आपण यामध्ये आणखीन बदल करू शकतो. समजा मला पाठीमागचा ऑब्जेक्ट ब्ल्यू करायचा आहे, तर मी ब्ल्यू कलर घेतो आणि हा पुढचा ऑब्जेक्ट मला येलो पाहिजे. जर मी येलो फिल केला तर तो ब्ल्यू टू येलो असा होईल, पण मी अंडू करतो. या ठिकाणी मला ब्लेंड इफेक्ट तसाच पाहिजे, फक्त या टेक्स्टचा कलर येलो पाहिजे. त्यासाठी हे टेक्स्ट मी कॉपी करून घेतो. कॉपी आणि पेस्ट, कंट्रोल व्ही करून पेस्ट करतो. म्हणजे हे दुसरं टेक्स्ट मी करून घेतलं कॉपी पेस्ट करून, तर त्याचा कलर मी येलो करतो. म्हणजे मूळ ब्लेंड इफेक्ट रेड टेक्स्टचा जो आहे तो तसाच राहील आणि येलो त्यावर ओव्हरलॅप होईल. मला आता वाटलं की याच्या पाठीमागे एक आपण कलर घेऊया आणि त्यामध्ये ब्ल्यू कलर भरूया. मी ब्ल्यू कलर भरला, पण तो ऑब्जेक्ट मला पाठीमागं न्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये मला ही आउटलाईन नको आहे, तर मी आउटलाईन नन करतो. हा एक इफेक्ट मला मिळाला. पाठीमागचा जो टेक्स्ट होता तो मी ब्ल्यू केल्यामुळं तो या बॅकग्राऊंडच्या ब्ल्यूमध्ये मिक्स झाला आणि मला हा एक चांगला इफेक्ट मिळाला. या पद्धतीनं तुम्ही ब्लेंड इफेक्ट कोणत्याही दोन ऑब्जेक्ट्सना वापरून त्यापासून असे इफेक्ट्स बनवू शकता आणि ते ग्राफिक डिझाईनमध्ये वापरू शकता. इथे हे तीन ऑब्जेक्ट्स एकमेकावर ओव्हरलॅप आहेत आणि इथे दोन आउटलाईन्स एकमेकावर ओव्हरलॅप आहेत, एक ब्लॅक आउटलाईन आणि एक व्हाईट आउटलाईन. इथं फक्त फील आहे आणि इथं फक्त आउटलाईन आहे. तर दोन किंवा अधिक ओव्हरलॅप ऑब्जेक्ट्समध्ये ब्लेंड इफेक्ट कसा होतो आहे ते बघूया. मी ब्लेंड टूल सिलेक्ट करतो. ब्ल्यू ऑब्जेक्टपासून मी येलो ऑब्जेक्टपर्यंत ब्लेंड करतो आणि नंतर येलोपासून रेड ऑब्जेक्टपर्यंत ब्लेंड करतो. तर तो ब्लेंड इफेक्ट असा झाला.
मी ऑब्जेक्टची पोझिशन बदलतो आणि पुन्हा मला एक नवीन इफेक्ट मिळाला. इथं मी यामध्ये आणखीन याचा डुप्लिकेट करू शकतो आहे आणि त्याच्यामध्ये मी कलर फिल करू शकतो आहे आणि नंतर पुन्हा त्या दोन ऑब्जेक्टचा ब्लेंड करू शकतो आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ब्लेंड इफेक्ट वापरून वेगवेगळे इफेक्ट्स बनवू शकता. आता इथं इथं आउटलाईन आहे, तर दोन आउटलाईनमध्ये आपण ब्लेंड करूया. तर या ठिकाणी मी ब्लेंड टूल सिलेक्ट करतो आणि या ठिकाणी दोन आउटलाईनमध्ये तिथल्या तिथं ब्लेंड करतो. तर हा आउटलाईनवर आउटलाईन ओव्हरलॅप असलेल्या दोन ऑब्जेक्टमध्ये ब्लेंड झाला. ब्लेंड इफेक्ट दिल्यावर या दोन ऑब्जेक्टपैकी कोणत्याही ऑब्जेक्टचा मी शेप बदलून आणखीन वेगळा इफेक्ट बनवू शकतो. आपण शेप टूल घेऊया आणि ही व्हाईट लाईन व्हाईट लाईन मी सिलेक्ट केली आणि त्याचा नोड मी खाली घेतला आणि हा नोड मी वर घेतला. तर इफेक्ट कसा झाला बघा. तर दोन ओव्हरलॅप आउटलाईन असलेल्या ऑब्जेक्टमध्ये ब्लेंड इफेक्ट असाही होऊ शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीनं दोन किंवा अधिक ऑब्जेक्ट्स घेऊन त्यांना ब्लेंड कमांड वापरून असे वेगवेगळे इफेक्ट्स तयार करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा एखादा ब्लेंड इफेक्ट तुम्ही करता आणि तुम्हाला तो नको असतो त्यावेळी तो ब्लेंड इफेक्ट सिलेक्ट करा आणि प्रॉपर्टी बारमध्ये क्लिअर ब्लेंडवर क्लिक करा. म्हणजे त्या ब्लेंड इफेक्ट्समधील ओरिजिनल ऑब्जेक्ट्स तुम्हाला जसे होते तसे मिळतील. आता आपण दुसरा इफेक्ट बघूया, कॉन्टूर. कॉन्टूरमध्ये ऑब्जेक्टच्या आतमध्ये किंवा ऑब्जेक्टच्या बाहेर, ऑब्जेक्टच्या आउटलाईनपासून समान अंतरावर जर तुम्हाला दुसरा एक किंवा अनेक ऑब्जेक्ट्स पाहिजे असतील तर काउंटर कमांड वापरतात. तर ती कशी वापरतात बघूया. मी ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. टूलबॉक्समध्ये ब्लेंड टूल ग्रुपमध्येच दोन नंबरला काउंटर टूल आहे, मी ते सिलेक्ट करतो आणि ते प्रॉपर्टी बारमध्ये बघा काउंटर ऑफसेट म्हणजे तुम्हाला किती अंतरावर तो ऑब्जेक्ट पाहिजे. मी या ठिकाणी टाईप करतो दोन. इथं काउंटर स्टेप्स एकच आहे, इथं क्लिक केल्यावर एक होईल, पण मला दोन पाहिजेत, तर मी दोन टाईप करतो आणि एंटर करतो. तर या ठिकाणी बघा, ऑब्जेक्टच्या आतमध्ये दोन एम एम अंतरावर दोन स्टेप झाल्या, म्हणजे दोन ऑब्जेक्ट्स तयार झाले. हे ऑब्जेक्ट मेन ऑब्जेक्टच्या आतील बाजू झाले, मला ते बाहेरच्या बाजूला पाहिजेत. त्यासाठी इथे मी आउटसाईड काउंटर सिलेक्ट करतो. आउटसाईड काउंटरवर मी क्लिक करतो. मग ते दोन ऑब्जेक्ट्स जे तयार होतील ते बाहेरच्या बाजूला गेले. मला हे इनसाईड किंवा आउटसाईड दोन्ही बाजूला घेता येतात. जर मला दोन एम एम अंतरावर आतील बाजूस सेंटरपर्यंत जेवढे होतील तेवढे ऑब्जेक्ट्स बनवायचे असतील तर इथे एक तिसरा ऑप्शन आहे टू सेंटर. तर इथं टू सेंटरला मी क्लिक करतो, म्हणजे मेन ऑब्जेक्टच्या आतमध्ये आउटलाईनपासून दोन एम एम अंतरावर सेंटरपर्यंत जेवढे होतील तेवढे ऑब्जेक्ट्स तयार झाले. मी थोडं अंडू करतो आणि या ठिकाणी इनसाईडला तीन स्टेप्स करतो. काउंटर ऑब्जेक्टचा कलर बदलायचा असेल तर तुम्ही इथं तो फील बदलू शकता, त्याची आउटलाईन बदलू शकता. आउटलाईन तीच राहू दे. या ठिकाणी कलर्स म्हणजे रंगचक्राच्या नियमाप्रमाणे इथं कलर्स तुम्हाला जर वेगळे पाहिजे असतील तर तुम्ही ते ठरवू शकता, जसं आपण ब्लेंड कमांडमध्ये केलं होतं. इथं कॉर्नर्स, कॉर्नर्समध्ये तुम्ही राऊंड करू शकता किंवा तुम्ही ते बिवेल कट करू शकता, पण ते कॉर्नर्स ठराविक ठिकाणचेच होतात, कारण त्या ठिकाणी तो कॉर्नर खूपच आत किंवा बाहेर गेलेला असतो. काउंटर ऑब्जेक्टमध्ये जर तुम्हाला तुम्हाला हवे तसे कलर्स भरायचे असतील तर हा ऑब्जेक्ट आपल्याला ब्रेक अपार्ट करावा लागेल. त्यासाठी हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करा, मेनू बारमध्ये अरेंजमध्ये जा आणि तिथं ब्रेक काउंटर ग्रुप अपार्ट तुम्ही सिलेक्ट करा. म्हणजे काय होईल, या ठिकाणी मूळ ऑब्जेक्ट हा वेगळा होईल आणि हा काउंटर ऑब्जेक्टचा एक ग्रुप तयार होईल. इथं बघा, group of three objects on layer one. Me undo करतो. हा ग्रुप सिलेक्ट करून तुम्ही नंतर त्याचा अनग्रुप करायला पाहिजे. अनग्रुप कमांड देतो, म्हणजे हे चार ऑब्जेक्ट्स आता तुम्हाला वेगळे झाले. आता तुम्ही यामध्ये तुम्हाला जो पाहिजे तो कलर फिल करू शकता. तर या पद्धतीनं ही काउंटर कमांड काउंटर कमांड तुम्ही टेक्स्टलाही देऊ शकता. मी ते टाईप करतो, पुन्हा ग्राफिक्स, फॉन्ट जरा बोल्ड घेतो म्हणजे लक्षात येईल ते. तर या ऑब्जेक्टला मी काय करतो, फिल येलो करतो आणि आउटलाईन ब्लॅक देतो, म्हणजे काउंटर झाल्यावर आपल्या ते लक्षात येईल. आता बघा, मी काउंटर घेतो आणि या ठिकाणी दोन एम एम आहे, ते जास्त होईल, मी एक एम एम करतो. आणि इथं तीन काउंटर स्टेप्स आहेत, तर त्या तीन राहू देत, मी इथं आउटसाईडला घेतो, आउटसाईड काउंटर करतो, म्हणजे मूळ जे टेक्स्ट होतं त्याच्या आउटसाईडला काउंटर झालं दोन स्टेपमध्ये एक एम एम अंतरावर. इनसाईडला जागा अपुरी असल्यामुळं आत ते काउंटर झालं नसतं, म्हणून मी बाहेरच्या साईडला काउंटर केलं. आता या ठिकाणीसुद्धा तुम्ही ब्रेक अपार्ट करून, ब्रेक काउंटर ग्रुप अपार्ट करून पुन्हा त्याचा अनग्रुप करू शकता आणि नंतर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला हवे तसे कलर्स भरू शकता. आपण टेक्स्ट ऑब्जेक्टच्या आउटलाईन्स काढून टाकू. दोन इफेक्ट्स आपण बघितले. आता तिसरा इफेक्ट बघूया, ड्रॉप शॅडो. ग्राफिक डिझाईनमध्ये जास्तीत जास्त वापरली जाणारी कमांड आहे ड्रॉप शॅडो, कारण डिझाईनमध्ये कुठे ना कुठे ड्रॉप शॅडो टाकलेली असतेच. मी ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो. टूलबॉक्समध्ये इफेक्ट्सच्या ग्रुपमध्ये इथे तुम्हाला चार नंबरला दिसेल ड्रॉप शॅडो. तीन नंबरची कमांड जी आहे डिस्टॉर्ट, ती आपण उद्या बघूया. ड्रॉप शॅडो सिलेक्ट करतो आणि बघा मी काय करणार, जस्ट ऑब्जेक्टवर क्लिक करणार, माऊसचं बटन दाबून धरणार आणि कर्सर खाली तिरका ओढणार. त्या ऑब्जेक्टची ही झाली शॅडो. ही ऑब्जेक्टची शॅडो आपण ऑब्जेक्टच्या सेंटरपासून टाकली. ही शॅडो आपण ऑब्जेक्टच्या लेफ्ट, राईट, टॉप आणि बॉटम ह्या चारही साईडपासून टाकू शकतो. ती कशी बघा, मी आता लेफ्ट साईडला शॅडो टाकतो, मी राईटकडून शॅडो टाकतो, मी टॉपकडून ही शॅडो टाकतो आणि या ठिकाणी मी बॉटमपासून शॅडो टाकतो. पण सर्रास वापरली जाणारी कमांड जी आहे ती सेंटरपासून शॅडो टाकली जाते. शॅडो टाकतानासुद्धा त्या शॅडोची डेप्थ, त्या शॅडोचा डार्कनेस किंवा त्याची ट्रान्सपरन्सी आपण बदलू शकतो. तर तुम्ही इथं प्रॉपर्टी बारमध्ये बघा, ड्रॉप शॅडो ओपॅसिटी तुम्हाला किती पाहिजे, तर त्या ठिकाणी ओपॅसिटी तुम्ही कमी करू शकता किंवा वाढवू शकता. तुम्हाला अगदी डार्क शॅडो पाहिजे तर करू शकता, पण एकदम डार्क शॅडो पण चांगली वाटत नाही. आपण ती साधारण चाळीस पन्नासच्या दरम्यानच ठेवली तर तो इफेक्ट चांगला वाटतो. शॅडोचा कलर बदलता येतो. खरं तर शॅडोचा कलर नसतोच, पण या ठिकाणी शॅडोचा कलर बदलण्याची सोय आहे. मी ती कोणत्याही कलरची करू शकतो. त्याचा फायदा आपल्याला काही इफेक्ट्स, आणखी काही वेगळे इफेक्ट्स करण्यासाठी नक्कीच होतो. मी पिक टूल घेतो, बाजूला क्लिक करतो. मी टेक्स्टला पण शॅडो टाकू शकतो. त्यामध्ये मी काय करेन की आणखीन एक रेक्टँगल ड्रॉ करतो. त्याच्यामध्ये मी पुन्हा एकदा ब्ल्यू कलर भरतो आणि तो ऑब्जेक्ट पाठीमागे नेतो. मी दोन्ही ऑब्जेक्ट जरा या बाजूला घेतो. हा मी ग्राफिक्स शब्द टाईप केला आहे, तर जरा लहान करतो मी.
तर यामध्ये मी या रेड कलरला, रेड ऑब्जेक्टला शॅडो टाकतो. मी ड्रॉप शॅडो टूल सिलेक्ट करतो आणि त्याला सेंटरवरूनच अशी शॅडो टाकतो. शॅडो टाकलेली आहे मी. त्या ठिकाणी त्याची ओपेसिटी मी जर वाढवली तर तुम्हाला ती शॅडो स्पष्ट दिसेल. डिझाईनमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला शॅडोची ओपेसिटी वाढवायची असेल त्या ठिकाणी वाढवू शकता, पण काही ठिकाणी ती तुम्हाला कमी ठेवावी लागते. तर या ठिकाणी मी ब्लॅक कलरची शॅडो टाकले. मी शॅडोचा कलर बदलतो, व्हाईट केला, पण मी मोड नॉर्मल ठेवतो, म्हणजे डायरेक्ट कलर दिसेल तुम्हाला त्या ठिकाणी. आणि इथे काही ऑप्शन्स आहेत तुम्हाला की त्या ठिकाणी शॅडो तुम्हाला इनसाईडला पाहिजे, मिडलला पाहिजे, आउटसाईडला पाहिजे की ॲव्हरेज पाहिजे. मी या ठिकाणी आउटसाईड सिलेक्ट करतो. तर या ठिकाणी बघा, मी आउटसाईड सिलेक्ट केलं, बाजूला क्लिक करतो. त्याच्यामध्ये आणखीन काय ऑप्शन्स आहेत, लिनियर, स्क्वेअर्ड, इन्व्हर्स आणि फ्लॅट. त्यामध्ये तुम्ही ते शॅडोचे प्रकार बदलून बघू शकता. आता ही शॅडो ऑब्जेक्टच्या बॉटम राईटला पडलेले, इथं शॅडोच्या डायमेन्शन्स आहेत, त्या तुम्ही बदलू शकता. या ठिकाणी मी ड्रॉप शॅडो ऑफसेट जो आहे तो झिरो करतो, एक्स आणि वाय पण झिरो करतो, म्हणजे ती शॅडो सेंटरला येईल. आणि आता या ठिकाणी तो इफेक्ट कसा झाला बघा. इफेक्ट जरी ड्रॉप शॅडो असला तरी डिझाईनमध्ये मी असा एखादा ग्लो इफेक्ट त्या ड्रॉप शॅडोच्या कमांड्सनं ड्रॉप शॅडोचा तो इफेक्ट वापरून आणू शकतो. तर आज आपण तीन इफेक्ट्स शिकलो, त्यामध्ये ब्लेंड, काउंटर आणि ड्रॉप शॅडो. बाकीचे इफेक्ट्स आपण उद्या बघूया. आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.